चला फायनल आपलं झालंय. मित्रांनो फायनल आलो घरी. गणपतीची तयारी, गणपतीची. चल मी येतो खाली.
असेल तर मी शक्यतो नाही नाही निघतोय.
हा चला आपण आलोय फायनली घरी.
आता पाय सरकला, हळू हळू हळू.
हा आम्ही आलो आपल्या घरी, फायनली आपल्या घरी आलोय. तर गावी आलोय आणि कोकणातला आपला सण हक्काचा गणपतीचा सण आपला आलाय. मित्रांनो सकाळीच आपण पहाटे आलोय आणि गावाला तयारी करायची गणपतीची. तर आपण सर्व कोकणवासी आपण चाकरमानी आपण जात असतो कोकणामध्ये आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनाच्या स्वागतासाठी. नमस्कार मित्रांनो, मी राहुल मालुसरे तुमचं कोकण प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज सकाळीच आपण आलेलो आहे आणि सर्व आवरून वगैरे घेतलेलं आहे आणि सेटअप म्हणजे बाप्पाचा आगमनाचं सेटअप म्हणजे जे असतं फ्रंटचं ते मंडपाचं काम आपल्याला करायचं आहे डेकोरेशनचं, आणि त्याची सुरुवात सुरुवात आज आपण करणार आहोत. तर चला आज आपल्या दिवसभरात ती गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी करून घेऊया आपण आणि ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा मित्रांनो. चला मग लगेच सुरुवात करूया आपल्या कामाला. चला मित्रांनो, गणपतीच्या सजावटीची तयारी चालू आहे आणि भावेश इथे तयारी करतोय. भावेश हे बघा जोरदार काम चालू आहे आपलं. एक कपडा घेतला ना आपण मुंबईवरनं, तो आता बॅक साईडला कसा आता ह्याला शूट होईल त्या हिशोबाने आपल्याला ह्याच्यावर काय करायचं म्हणजे बघायचं आपल्याला कसे शूट होईल आता त्याच्यावर, त्या हिशोबाने आपल्याला ते कव्हर करायचं आहे.
फेविकॉल आणायला लागलं, फेविकॉल लागलं.
आणि हा समोर बघा हा बॅकग्राऊंड ठेवला आपण.
एक फेविकॉल लागेल आपल्याला.
आणि अगोदर ना मामाने
अरे काय आणता तुम्ही?
हा मंडप हे करून टाकला.
तुम्ही आणला असता ना आम्ही. तुम्ही कशाला उचलता?
चला आपण पुढची तयारी बघूया आता.
ते दादा ते वरतीच ठेवाय का डायरेक्ट याला?
ठीक आहे,
कुठल्या डब्यात?
तुम्ही जॉईन करून घ्या पहिला बाबा.
नाही.
चांगली आहे, दोन्ही साईडला येणार ते.
काय करताय?
अरे आम्ही म्हणत होतो की हे बघ, हे असं इथे लावायचं आणि हे इथे मास
तू हे एवढं डेकोरेशन
तुला
असं हे
झालंय, ह्याच्यामध्ये
याची आयडिया चांगली वाटते का याच्यावर?
पकड इथे.
भावेशचा काही एक हातभार नाहीये. फक्त बसून ज्ञान वाटलंय सगळ्यांना.
आणि हे असं हे करायचं क्रीम
आणलंय पण
आणलंय, आणणं काय मोठं काम केलंस का तू?
ते मीरा येतात ना तसं.
हो हो.
हो ना, मेहनत
गणपती बाप्पा मेहनत पण इथे फक्त आणि इथे असं काहीतरी लॉक करायचं.
ह्या पोराला एक साधा सुई दोरा कपडा शिवता येत नाही.
हो ना, कपडा एकदम कॉटन असता ना
मजबूत मार.
हा एक लेडी डॉन आहे.
तर लाईट असता, सिल्क मध्ये कुठला कपडा
ह्याचं तोंड जरी जास्त चालत असलं तरी काम भरपूर करतो.
बस काय बोलतो, हा मारलेला असं वाटलं ना.
दोन टाके फक्त टाकले, दोन टाके फक्त टाकले.
बाकी तयारी तर काहीच नाही झाले, फक्त हे आणून ठेवलंय आणि एवढंच केलंय.
हो हा कपडा सिल्क असा कसा
बाकी तुम्ही बाहेर पाऊस बघू शकता, खूप छान पाऊस पडतोय. पाऊस तुम्ही बघू शकता किती सुंदर पडतोय. करा लवकर लवकर.
हो आम्ही करतोय.
तो आता लाईन्सची फायनली डिझाईन मी बघतोय, कारण साडी नेसून जसं डिझाईन बनवतो ना आपण, तो लुक मारला जातो इकडे.
गणपती बाप्पा मोरया. अरे हे ह्याला लावायचे आहेत ना.
असा एक डिझाईन मारतो आपण.
हा हा बेस्ट आहे
गुढीपाडवा,
गुढीपाडवा.
गुढीपाडवा स्पेशल.
इथे काय मारायला, इथे मारायला लागेल आपल्याला.
हा कसं होतो आणि हा
अरे ये
खूप पाहिला भावेश.
अरे असं लावतोय बघ.
ते असं करणार
अरे ते तर मला बघ, हे बघ.
आणि त्याच्यामध्ये काय करतात, पीस पण काढून ठेवतात
ही स्टेप हवी होती बा आपल्याला, ही स्टेप परत ये बा,
बरोबर आहे.
हा
अरे आला लावा झाला.
ही स्टेप हवी होती. भक्तीला जमलंय बाई.
नाही रे, ते ब्रेक झालंय. बघू.
सो भक्तीने आता हे केलंय, बघू आता ती काय करते ह्यांचं.
हे सिंगल सिंगलच आहे वाटतं.
आता याला मार.
नाही नाही नाही
हो हो हो, हे बघ, हे पण अडकलंय.
असं कसं का परत करतात?
ते एक वेगळं, ते वेगळं.
तेच ना, तसं नाही बघ, दाबून जा.
भावेश काय करतोयस तू?
हा बस इथेच.
हो, हे आम्ही नवीन डिझाईन आणलंय मुंबईवरून.
आवाज एवढा बारीक करून तू काय सोजवळ असा वाटत नाहीस, त्यामुळे प्लीज प्रयत्न पण करू नकोस.
हे असं आम्ही लावणार आहोत आमचं झाडपत्ती.
सोड.
अरे हो भावेश, तसंच आहे.
इथे टाका मारायला.
तीन कलरचे वेगवेगळे लावायचे.
सोड सोड.
कसं मी
उगाच ना.
बस.
तुला काय माहिती नाही,
मग मी काही
तुला माहिती आहे, मला काय माहिती नाही. हे आलंय वसईवरून. मला वाटतंय माझ्या तिकडे गेलं डेकोरेशन तसंच करायचं, पण असं नसतं.
ए शट अप,
तिने फक्त काहीतरी सरस्वती बिरस्वती लावले, चिपकवले आणि आले इकडे मोठे मोठे वडा घालायला.
शट अप.
पहिले टाका मार.
हे बघ असं लागलं का
अरे देव कसे दिसतील?
देव खूप
काही फालतूगिरी करू नका. तिथे पड कपडा लावायचा आहे.
हा
भक्ती आणि दादा खूप सिन्सिअरली काम करतात.
त्याच्याने काय व्हायचं नाही.
परत भक्ती बोलते ह्याच्याने काही व्हायचा नाही. हाच तो माणूस. तोंड बघा.
फक्त असा तसा बोल बच्चन.
हे बघा इथं आई थोडीफार हेल्प करते. ते लाइटिंग वाले दिवे आहेत. आणि बाहेर बघा पाऊस बघा कसला जोरदार येतोय, फुल पाऊस जोरात येतोय. आणि समोर बघा पाण्याचा धबधबा चालू झाला बघा. हे बघा क्लायमेट बघा. आणि हे बघा फायनली डेकोरेशनच्या पूर्णपणे तयारीला आहे. हा आपला पूर्ण सेटअप.
दोरा लावून
दोरा लावूनच लावायला लागेल तर.
दोरा लावून बाजू. मम्मी दोरा दे,
आणि हा लाल कपडा टाकला ना
दोरा दे. डबल करू
पूर्ण हे करूनच टाक.
कसं?
आणि कपडा आहे ना, व्हाईटवाला कपडा आहे ना बघते.
इकडे इकडे बघ ना
ह्याच्या खाली
हा नाही, बाजूने हे करायला लागेल ना,
काय होती.
बाजूने टाकायला लागेल ना तो.
अरे कैची कैची होती. असं
हे करून कुठं लावणार,
असं जर ह्याला पायपाला असं चिप बांधलं तर काय?
कुठला आहे बरं?
इकडे मागच्या साईडला बोलतोय मी.
इथे ना.
हा
हा मग ठीक आहे ना, चालेल.
बांध तसंच बांधायला लागेल ना, की इथे खाली एक बांधू आणि मग वरती जाऊन एक बांधू.
हा चालेल, बांध एक एक बांध, एक तर बांध, एक बांध ना, समजेल आयडिया.
पाहिजे दोन.
किती आहे असे?
हा बघ सेट आहे हा.
असे आहेत किती?
सो मी असा विचार करतोय की हा हा एवढा मोठा आणि हा मग छोटा.
हा
आम्ही ना
हे बघा, हे सकाळपासून गायब होते
पण हे असं का नाही केलं?
मी तुला काही एक पाठवलेलं.
आणि हे आत्ता आले
ते असं का नाही केलं?
दाखव.
आम्ही झोपलेलो.
असं वाला.
आणि काही आयडियाज घेऊन आले. दाखव.
हे बघ, आम्ही स्क्रीनशॉट
तुझं सोपं झालं असेल मग काय?
तर तुझं म्हणणं आहे आपल्याला असं बनवायचं, एवढी खरेदी पण नाही झाली आपली मटेरियलची जे तुला पाहिजे ते.
काढलेत.
साधा सुद्धा आपल्याकडे मटेरियल आहे.
हे बघ ना.
हे बघ, हे सर्व ह्याच्यामध्ये काय होत असेल तर सांग.
तर बघते मला जमत नाही अरे बांधायला.
चुप.
हा
पण त्याने का बांधतोयस?
लोक आले हे पण घेऊन एवढे.
हे दुपारपासून दुपारपासून याने टाइमपास केला दोघांनी, नाही तर डेकोरेशन हा कधीच झाला असं.
हे कर ना, स्टिच कर ना तेवढ्या भागामध्ये. ए हा,
कसं स्टिच करू?
ते सगळं ह्याच्या मैत्रिणी आहेत.
अरे ते तिकडे पकड आणि फक्त तिकडनं थोडा बारीक असा सुई दोरा लाव.
ए आम्ही एवढे आलो त्याचं काय नाही, आम्ही झोपलेलो आहे.
सेमच झाला ना शेवटी, धागा तर दिसतोय.
झोपलेलो आम्ही.
कसा दिसणार मागून? तू एवढं कुठं स्टिच करणार ना तू?
पण ह्याच्यामध्ये टाकून बघा प्रॉब्लेम चांगलं दिसतं ना असं.
भावेश तू कर, ती आत्ता आले, तू तिचं काय ऐकू नकोस.
हा हिला मला ऐकायचं नाही.
म्हणजे म्हणजे काय?
बाय.
बोला.
आम्ही तुला मम
अरे असं इथे कुठे इथे?
मी लावला.
हा मला आहे ना,
करू शकतो चेंज.
अरे हा इथे ठेवायचं आहे माझा. ऐक जरा आता, हा इथे लाव.
हो, ह्याला पण कापलं.
कोणाकोणाचे झालंय सजावट करून?
सगळ्यांची झाले.
सगळ्यांची झाली आहे.
You are late.
आमची.
हो.
हे तुमच्या इथे धूर करायला माणसं आलेली.
हा.
दरवाजे बंद केलेले.
अरे आमच्या तर घरात डायरेक्ट शिरले ते.
मग ती फायनल फायनल डिझाईन काय ते आपली सांगूच नको.
मी त्यांना म्हटलं, त्यांना ओरडली, म्हटलं बाहेरचा माझे बर्ड्स आहेत, त्यांना त्रास होईल. हो.
शेवटी हत्ती आपला आहे तो बाहेरच आहे.
फायनल काय सांगू नको आपलं अजून काय आहे ते.
हे मग हे ह्याला असं लावू काय?
थांब ना जरा एक मिनिट थांब.
गप बसा तुम्ही, जुन्या स्टाईलचं नका. पप्पा पण माझी तेच तो पडदा त्यांना हवा होता, तो पडदा लावून घेतला, तोच लावा.
सर फायनल सरप्राईज आहे आपण.
सेम पडदा आहे. त्या पडद्यावर त्यांचा एवढा जीव अडकलाय की तोच पडदा आता मागच्या वर्षीचा बोलता बॅनर लावूया.
नाही ग, ते हे बोलतात.
का?
ते आमचं आमचं बघा. हा हे
अरे ते कसं केलं ते बांधलंस?
मग तेच तर बोलते, हा सेम आहे. चांगलं
हाय ना, त्यातला छोटा आहे ना, हा कमळ छोटा आहे.
छोटा कमळ आहे.
हम्म.
कुठे आहे कमळ?
दोनच होते.
कमळ आहे ना, भक्तीच्या पुढ्यात आहे.
अगं तो लावला ना तिने, दोन्ही लावले.
काय बोलते?
इकडे एक लावलाय.
मग संपला तुमचा डेकोरेशन.
ही नाव ठेवते आपल्याला.
स्वराली.
ही नाव ठेवते आपल्या.
नाव नाही ठेवत आहे मी.
एवढा बघते, एवढा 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 घे.
तुमच्याकडे ऑप्शन फार कमी आहेत.
बघते एवढा घे.
हिला आपण आहे ना भावेश, हिला आपण फुल एसी गाडीत आणले आणि आपलं नाव ठेवते.
भाडं घे, भाडं घे.
हा, आणि
अगं सोनाली, काय फोटो आला तुझा?
कुठला?
ते पण ते ते पण हिला न त्रास देता आणले भावेश.
ग बसा. मी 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 कशी बस
हिला ट्रॅफिक मध्ये हिला ट्रॅफिक मध्ये पण नाही आलं हिच्यासाठी आपण.
माझा पाय असा होता वाकडा, वाकडा पायावरती आलोय.
भावेश, बसायची पोझिशन मीच दिले तुला.
हिला लांबच्या रस्त्याने एकदम आणलं, पण सुटसुटीत आणलं, एकदम ट्रॅफिक मधनं पण नाही आणलंय.
ए, तुझ्या तुझ्या मांडीवरचा पिशवीचा अर्धा भाग मी
ए भक्ती खाली घे जरा.
हो भाई, कायच नव्हता, कायच नव्हतं
घेतलाय.
भक्ती खाली घे.
स्वराली, काय पण बोलू नको.
आम्ही दोघांनी हे मांडीवरती ती पिशवी
बघते.
खाली.
शेअर केलेली भक्तीच्या फळांची आणि भक्तीचा.
हा असं असं माझं डोकं फिरलं.
चला, फायनली आपलं झालंय सजावट करून. आणि हे बघा, ही आपली गणपतीची सजावट आहे आणि ही तयारी आपली झाली.
पुढच्या वर्षी ना भावेश एक फोकस.
ती आजची बोलली ते
मी तुम्हाला सांगतो काय काय केलंय आम्ही आहे ना. या साईडला हे बघा,
जिजूंचा पण फोन लागत नाही.
हे शोपीस लावले
अरे ह्याच्यावरती काय ते केलं
आणि बॅकग्राऊंडला असं केलंय पडदा टाकून.
मी त्याच्यावरती काय ते केलं ना, भारी वाटत.
कशावरती ते पाईप आहे ना?
तिथं अजूनही डोकं संपत नाही. नवीन नवीन प्लॅनिंग आयडियाज काढतात.
आता हा कपडा लावायचा ना कुठेतरी.
एक मिनिट आलो.
आणि फ्रंटला ना बघा जा फुलांचं असं मस्त हे केलंय सजावट.
ढक देंगे इसको ऐसे.
अजून काय?
ही आमची फायनली गणपती बाप्पाची बसण्याची जागा.
हो, गोल्डन असं लाईट हवा होता.
बॉक्स आणला.
अगं गेलो तिथं खाली.
तू आज येशील, पुढच्या वर्षी म्हणशील माझी एक्झाम आहे.
हो नाही, मी गणपतीला येतो.
आक्षेप, घोर निषेध की तू येत नाहीस. एक वर्ष काय आलास?
परत मी दरवर्षी येतो.
हे बघ महेश, असं छेड हा जो दिसतो ना ग्राउंड,
तुला वाटतं कसं करू रे.
तुला माहिती आहे ह्याच्यामुळे लाईटची पण गरज नाही.
ग्राउंडला
बडबडच नुसती आहे, काम फार कमी करण्यात येतात.
अजून लाईट काय नाही का इथं?
दुपारपासून या लोकांनी झोपा काढून आता डेकोरेशन करायला घेतले.
हे आयडियाच भारी आहे.
शेवटी ते मीम पण बनलाय ना त्याच्यावर की डेकोरेशन हे आदल्या रात्रीच होतं.
अरे शेवटी शेवटी मेन काम हाच आहे आमचा, मेन हत्यार हा आहे.
तसे हे ओ हत्यार काय बोडणाचं पाणी फिरवायचंय.
ह्याच्यामुळेच आमच्या डेकोरेशनला पैसे मिळणार आहेत दहा हजार रुपये.
मी सांगते तुला, पुढच्या वर्षी तू होडीतच बसव गणपती.
पुढच्या वर्षी तुला नाही वड वडखळ मार्गे आणले ना
होडी वडखळ नाही नाही
तुला, पाली मार्गे ना वडखळ मार्गे आणतो बघ तुला पुढच्या वर्षी.
का म्हणून?
खड्डे आहेत.
हम्म.
हे राहुल दादा ह्याला
भेटला.
ए मला चायनीज मध्ये लॉलीपॉप
दहा हजाराचं चायनीज काढ. दादा तू आला आलास ना, आपण चायनीज तर जाऊया गणपती झाल्यावर.
मदत करतायत आपल्याला.
आणि मी देईन थोडा राईस, राईस देईन थोडा थोडा
त्याच्यामधून देऊन टाक. ही पण ही ही पण जास्त, हिला
काय?
थोडा राईस देईन तुला.
चिली दे जास्त, ही काय नाही करत.
अरे यार प्लीज यार.
चिली नाही रे दादा, हिला फक्त पीस काढून दे, अंडा देईन वरचा, ट्रिपल राईस वरचा.
मग
सो मित्रांनो आपलं झालंय आता डेकोरेशन झालं आणि आपल्याला याच्यामध्ये खूप साऱ्या जणांनी हेल्प केलं, जसे की याज्ञिका पण आलेली, स्वराली, भक्तीनी पण मध्ये मध्ये हेल्प केले आणि राहुल दादा आणि मी आणि ऑब्विसली पप्पांनी पण. सो हा फायनल आउटपुट आहे आमचा पूर्ण एफर्ट्सचा आणि खूप सुंदर असं डेकोरेशन झालं आहे. लायटिंग वगैरे पण केलं आहे सगळ्यांचं थोडं थोडं असं डोकं लावून आणि खूप सुंदर असं एक डेकोरेशन बनवलं आहे. सो तुम्हाला कसं वाटतं ते सांगा आणि जर डेकोरेशन आवडलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला मेन्शन करा आणि तुमच्या काही थॉट्स असतील ते पण शेअर करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गणपती बाप्पा.
मोरया.
पुढल्या वर्षी तुम्हाला.